आणि खोटं बिटं बोलत नाही मी. माझा चाळीस वर्षाचा राजकारणाचा आणि लढाऊ राजकारणाचा इतिहास आहे. ज्या भडव्यांना माहीत नाही त्यांनी जरा नीट थोडा अभ्यासावा की मी कुठल्या धर्तीचा कार्यकर्ता आहे आणि कुठल्या लायकीचा आहे. मी भल्या भल्यांना आगाऊपणा करायला लागला तर फाट्यावर मारतो.
दलित पॅंथर आणि युवा क्रांती दल या चळवळीचा इतिहास सांगणाऱ्या चल हल्ला बोल हा चित्रपट प्रदर्शनापूर्वीच वादात आला आहे. या चित्रपटातील काही दृश्यांना तसेच नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर आक्षेप घेत कोण नामदेव ढसाळ अशी विचारणा सेन्सॉर बोर्डने केल्याने साहित्य आणि सांस्कृतिक विश्वात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राचा एक मानबिंदू ठरलेल्या पॅन्थरचाच अपमान असलेल्या सेन्सॉरच्या या आगाऊपणावर आंबेडकरी चळवळ खळून उठली आहे. नामदेव ढसाळ कोण असे विचारणाऱ्याची त्या पदावर बसायची लायकी आहे का, असा सवाल ढसाळ यांच्या पत्नी आणि प्रसिद्ध लेखिका मलिका अमीर शेख यांनी केला. ढसाळ यांच्या कवितांचे स्वामित्व माझ्याकडे आहे, परंतु त्यांच्यावर चित्रपट करणाऱ्यांनी चित्रपटात कविता घेताना माझी परवानगी घेतली नाही. आता हे प्रकरण दलित पॅंथर पाहून घेईल, असा इशाराही मलिका यांनी दिला आहे. लोकांचा सिनेमा चळवळ पीपल्समुखी सुरू केली आहे. या चळवळीच्या वतीने लोकसहभागातून दलित पॅंथर आणि युवा क्रांती दल या चळवळीचा इतिहास सांगणाऱ्या चल हल्ला बोल या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. दलित अन्याय अत्याचाराची मालिका खंडित होत नाही. स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचे नाव आहे, इथं कधीच नांदत नाही. पुरोगामाचे कुरके कधीच फाडलेत, अशा काही कविता या चित्रपटात घेण्यात आल्या आहेत. या कवितांना आणि चित्रपटातील काही रेषांवरही आक्षेप घेत सेन्सॉर बोर्डने चित्रपटाचे लेखक व दिग्दर्शक महेश बनसोडे यांना नोटीस बजावली. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सिनेमा सेन्सॉर बोर्डकडे पाठवला होता. त्यानंतर हा सिनेमा पुनरावलोकन समितीकडे पाठवण्यात आला. त्यांची रीतसर फी आम्ही भरली. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा चित्रपट आम्हाला प्रदर्शित करायचा होता, परंतु सेन्सॉर बोर्ड कसलाच प्रतिसाद देत नाहीत. आतापर्यंत अनेक पत्रव्यवहार केले, प्रत्यक्षात ऑफिसला भेट दिली, परंतु चल हल्ला बोलसाठी कोणताही अधिकारी वेळ देत नाही, अशी खंत बनसोडे यांनी बोलून दाखवली. मलिका अमर शेख यांनी कवितांच्या स्वामित्व हक्काबद्दल उपस्थित केलेला प्रश्न बनसोडे यांना विचारण्यात आला असता मी त्यांच्याशी बोलेन, चित्रपटाची कथा आणि चित्रपट पाहिल्यावर त्याही तयार होतील, असा विश्वास बनसोडे यांनी व्यक्त केला. तसेच नामदेव ढसाळ किती मोठा कवी होता, त्यांची शब्दसंपदा किती होती, सरकारने चार पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला आहे. त्याच सरकारमध्ये काम करणाऱ्यांना नामदेव ढसाळ माहीत नसावेत. उद्या हेच अधिकारी कुसुमाग्रज कोण होते हेही विचारतील. मराठी अस्मितेवर घाव घालणारे असे अधिकारी हुसकावून लावले पाहिजेत, असे मलिका अमीर शेख यांनी म्हटले.